आणि आमची एक महाविकास आघाडीची बैठक काही वेळापूर्वी निश्चित झाली. खरं तर ईव्हीएमच्या आधारावर आलेलं हे सरकार, मारकडवाडी सारख्या अनेक गावात शहरात ईव्हीएमला विरोध होऊनही या गावातील गावकऱ्यावर गुन्हे दाखल करणारं हे सरकार, सोयाबीन असेल, धान असेल याला भाव न देणारं हे सरकार, कापूस असेल याला भाव न देणारं सरकार, दुधाचे भाव दुधाचे भाव सुद्धा पूर्णपणे घसरलेले, सरकारने अधिकृतरित्या दर कमी केलेले आहेत, जुनं जाहीर झालेलं अनुदान सुद्धा अजून सरकारनं दिलेलं नाही, ते हे सरकार, थोडक्यात शेतकऱ्यांची दयनीय अवस्था करणारं हे सरकार, दिवसा ढवळ्या बीड सारख्या जिल्ह्यामध्ये केज तालुक्यामध्ये मस्साजोग गावचा सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचा दिवसा ढवळ्या हत्या करणारं सरकार, त्याच्या सत्ताधारी पक्षाच्या लोकांचा असलेला सहभाग, परभणीमध्ये संविधानाचा होणारा अपमान आणि अपमान होत असताना त्याला निषेध करणाऱ्या लोकांना ज्या पद्धतीनं कोम्बिंग ऑपरेशन केलं जातं आणि या ऑपरेशनमध्ये आज रात्री एका तरुणाचा झालेला कारागृहातला मृत्यू, अशी सगळी स्थिती असलेलं हे सरकार आणि हे सरकार मिरवणुकीत गुंतलेलं आहे. आता माननीय मुख्यमंत्र्यांची मोठी मिरवणूक चालू आहे, परंतु या प्रश्नाकडे सरकारचं लक्ष आहे की नाही आहे अशा प्रकारची स्थिती आहे. आणि म्हणून या सरकारने आम्हाला चहापानाचं निमंत्रण तर दिलंच, परंतु असं हे खुनी सरकार, शेतकरी विरोधी सरकार, दलितावर अत्याचार करणारं सरकार, दिवसा ढवळ्या खून करणारं सरकार, या सरकारच्या चहापानाला जाणं आम्ही अशक्य आहे. आणि म्हणून आम्ही आज झालेल्या बैठकीमध्ये या चहापानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय आज घेतलेला आहे. महाविकास आघाडी या चहापानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय आज घेतलेला आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या आत्महत्या जवळपास सात हजार आत्महत्या या राज्यात हे सरकार आल्यापासून झालेलं आहे. विदर्भातल्या यवतमाळ जिल्ह्यात सगळ्यात जास्त आत्महत्या देशातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या या ठिकाणी होत आहेत. कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे निघालेले आहेत. सत्ताधारी पक्षाच्या आमदाराचा दिवसा अपहरण करून खून होतो.
अनेक उद्योगधंदे गुजरातला गेले गेलेले आहेत. राज्याची आर्थिक स्थिती, राज्याच्या डोक्यावर जवळपास आठ हजार कोटी रुपयाचं कर्ज आहे. म्हणून असं हे सरकार या राज्यात काम केलं असताना अजूनही शपथविधी आहे की नाही आहे अशा प्रकारची स्थिती आहे. सरकार येऊन जवळपास बावीस चोवीस दिवस झाले, मेजॉरिटी येऊन या सरकारचं पाशवी बहुमत जे ईव्हीएमच्या बळावर यांनी कमावलेलं आहे, पण आजही राज्याला हे सरकार पूर्णपणे मंत्री देऊ शकलेलं नाही. जे राज्य विकासाच्या
विदर्भाच्या भूमीमध्ये हे अधिवेशन होऊ घातलेलं आहे. इतक्या अल्प कालावधीचं अधिवेशन महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर हे पहिल्यांदाच होत आहे, हे सुद्धा इथे विशेष करून नमूद करावं लागेल. खरं तर वेगळ्या विदर्भानंतर जे काही करार झाले त्या नियमाप्रमाणे हे अधिवेशन चालणे अपेक्षित होतं. ठीक आहे, आपण कधी कमी जास्तपणा झाला असेल, दहा दिवसाचं अधिवेशन निश्चित वर्किंग डेज कामकाजाचे दहा दिवस किमान अधिवेशन कालावधीमध्ये झाले, परंतु नवीन सरकार आल्यानंतर आणि विदर्भातील मुख्यमंत्री झाल्यानंतर विदर्भातलं हे पहिलं अधिवेशन किमान तीन आठवड्याचं असेल अशी आमची सगळी अपेक्षा होती, वैदर्भीय जनतेची अपेक्षा होती. कारण विदर्भामध्ये गेल्या अनेक दिवसापासून अधिवेशनामध्ये जो कालावधी, जितका कालावधीचं अधिवेशन अपेक्षित होतं तो काही झालेला नाही. विदर्भात खूप मोठे प्रश्न आहे आणि त्या प्रश्नावर चर्चा व्हावी, विदर्भातील प्रश्नाला न्याय मिळावा आणि त्यासाठी या अधिवेशनाचा उपयोग व्हावा अशी रास्त अपेक्षा विदर्भीय जनतेची होती. पण त्याला सुद्धा हरताळ फसण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. आता माननीय अंबादास दानवे साहेब म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्राची अधोगती झालेलीच आहे. महाराष्ट्र कर्जबाजारी झालेला आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्या शेतकरी रोज आत्महत्या करतोय. महाराष्ट्रातील बेरोजगाराला रस्त्यावर नागडं फिरायची पाळी आताच आलेली आहे. उद्योगधंदे सर्वतः पूर्णतः उद्योग बाहेर पडाले, गुंतवणूक येत नाही आहे. महाराष्ट्रावरच्या संदर्भात अनास्था गुंतवणूकदाराची आहे आणि दुसरीकडे पाठ थोपटण्याचं काम सुरू झालेलं आहे. या राज्यामध्ये सोयाबीनचा शेतकरी रडतोय, त्याच्या मालाला भाव मिळत नाही, कापसाला भाव मिळत नाही, धान खरेदीचे केंद्र सुरू नाही आणि धानाचे पैसे सुद्धा शेतकऱ्यांना मिळत नाही आहे. अशा स्थितीमध्ये पीक विम्यापासून तर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीपर्यंतचे अनेक मुद्द्यावर या ठिकाणी चर्चा व्हावी, सरकारने दिलेल्या आश्वासनांची पूर्तता व्हावी, यासाठी हे अधिवेशन आम्हाला अपेक्षित होतं आणि आम्हाला चहा पाण्याचं निमंत्रण सुद्धा या अधिवेशनाच्या साठी मिळालं. आम्ही बहिष्कार घालण्याचा निर्णय घेत असताना कायदा सुव्यवस्था पूर्णतः उद्ध्वस्त झालेली आहे. एका सरपंचाला उचलून घेऊन गेला जातो, त्याचा खून केला जातो, त्यामध्ये राजकीय आरोपी असले जातात. ज्या ज्या ज्यांचं पाठबळ या खून करणाऱ्यांना आहे त्याला ते मंत्रिपदाची शपथ सुद्धा दिली जाणार आहे, अशा प्रकारची चर्चा सुद्धा. मग अशा स्थितीमध्ये हे जर खून करणाऱ्या राजकीय गुंडांना आश्रय देणारं जर सरकार असेल तर मग चहा पाण्याला जाण्यात काय अर्थ आहे? महिलावर खुल्या अत्याचार होत आहेत, बलात्कार होत आहेत, त्या संदर्भात गांभीर्य नाही. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन हे राज्य या संदर्भात चर्चा होत असताना या राज्यातील सामान्य माणूस, शेतकरी, शेतमजूर यांच्या हक्काचं संरक्षण करण्याची सरकारची भूमिका या अधिवेशनाच्या अल्पावधीमध्ये दिसून येत नाही. आणि म्हणूनच आम्ही चहा पाण्यावर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि हे अधिवेशन अधिक कालावधीसाठी चालवावं अशी सुद्धा मागणी आणि इच्छा आम्ही प्रदर्शित केलेली आहे. धन्यवाद.
आजच बातमी येते की परभणीमध्ये आंबेडकरी विचारांच्या एका कार्यकर्त्याचा कारागृहात बेदम मारहाणीमुळे मृत्यू होतो. तो एका विशिष्ट विचारांची लढाई लढत होता आणि परभणीमध्ये जो पोलीस बळाचा अतिरेक होतोय आणि त्याच्यातलं काय घडलं हे काल त्याच्या मृत्यूने पूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलं. विरोधी पक्ष हे शांतपणे डोळे बंद करून बघणार नाही. याच्या पुढे काय करायचं परभणीच्या बाबतीत आजच निर्णय घेतला जाईल. त्यापेक्षाही महत्वाचं अजून एक आहे की बीडमध्ये संतोष देशमुख ह्या एका सरपंचाची त्याच्या गाडीसमोर गाड्या आडवे घालून त्याला गाडीत उतरून आणि त्याला नंतर मार मार मारून त्याच्या तोंडावरती लघुशंका करून त्याला पाय चाटायला लावून अशी निर्घृण हत्या महाराष्ट्राच्या इतिहासात, राजकीय हत्या महाराष्ट्राच्या इतिहासात झालेली नाही. त्याच्यातले जे आरोपींची नावं पुढे येत आहेत ते सगळे आरोपी हे तेथील पालकमंत्री म्हणण्यापेक्षा डॉन त्यांच्या जवळचे आहेत असा त्यांचा राजकीय इतिहास सांगतो. त्याच्यातला एक प्रमुख आरोपी वाल्मिक कराड यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी ही बीडमधल्या छोट्यातल्या छोट्या पोरालाही माहिती आहे. मागील दोन वर्षामध्ये बीडमध्ये बत्तीस खून झालेत, बत्तीस खून.
महाराष्ट्रातल्या लोकांना हे माहिती नसेल की पोलिसांनी साधी त्याची दखलही घेतली नाही. आणि आजपर्यंत इतिहास बीडचा असाच आहे की वाल्मिक कराडनी कोणालाही उचलावं, कोणालाही मारावं, त्याचा मृतदेह गायब करावा. म्हणजे डॉन विटो कॉर्लिओन हा गॉडफादर मधला जो होता ना डॉन, त्याच्यापेक्षाही एक भयंकर मोठा डॉन इटलीमधनं निघून डायरेक्ट बीडमध्ये आला की काय वाटायला लागले. आणि त्याच्यामुळे हे सगळं प्रकरण गंभीर आहे. मंत्रिमंडळाची स्थापना होत असताना त्याच्या दोन चार दिवस आधी हे सगळं घडतं आणि त्याची दखलही घेतली जात नाही, पोलीस त्याला उत्तरही देत नाही. चौकशी करणारे पोलीस आरोपींबरोबर चहापान करताना दिसतात. हे महाराष्ट्र सरकारची लाज घालवणार नाही, तर एका संस्कारक्षम राज्याची मानहानी करणार आहे. महाराष्ट्रामध्ये जंगलराज कधी नव्हतं, पण बीडच्या माध्यमातून हे राज्य कसं चालणार आहे हे महाराष्ट्राला इशारा देत आहे. पाशवी बहुमताच्या जोरावरती आम्ही काय वाटेल ते करू असं जर तुम्हाला वाटत असेल तर ह्याच महाराष्ट्रातनं बलाढ्य असं इंग्रजांना भारत छोडो हा आवाज देणारा मुंबईतला आवाज निघाला आणि अखेरीस ब्रिटिशांना जावं लागलं. तसंच या ईव्हीएमच्या आधारावरती निवडून आलेलं आहे सरकार, त्याचा आवाजही महाराष्ट्रातच फुटला आहे. मारकडवाडीला पहिलं आंदोलन झालं, ते मारकडवाडीला झालेलं आंदोलन चिरडून टाकण्याचं काम या सरकारने केलं. लोक त्यांना आरोपी दाखवून त्यांना अटक करण्याचा प्रयत्न केला, सगळ्यांची मुस्कटदाबी झाली. पण मला आनंद ह्या गोष्टीचा आहे की एक मारकडवाडी होऊन लोक थांबली नाहीत, तर आज जिल्ह्या जिल्ह्या गावागावामध्ये विरोध प्रदर्शन होत आहे. आणि महाराष्ट्र जेव्हा पेटतो तेव्हा एक क्रांतिकारी भूमिका देश घेतो, हा या देशाचा इतिहास आहे. त्यामुळे ईव्हीएम विरुद्ध महाराष्ट्रात सुरू झालेली लढाई आता देशभर वणवा पेटवेल याबाबत आमची खात्री आहे. आणि त्यामुळे या अधिवेशनामध्ये बीड असो, बीड मधल्या सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांचा जो गुन्हेगारी इतिहास आहे त्याच्यातनं झालेल्या हत्या, बत्तीस हत्या दोन वर्षात, ह्याची चौकशी व्हावी. परभणीमध्ये जे काही झालं ह्याचीही चौकशी व्हावी. आणि ह्या पार्श्वभूमीवर अशा माणसाचा मंत्रिमंडळात समावेश करून महाराष्ट्राची लाज चव्हाट्यावर आणण्याचं काम झालेलं आहे, त्याचा आम्ही विरोधी पक्ष म्हणून निषेध करतो. आणि येणाऱ्या आठ दिवसामध्ये विरोधी पक्ष सक्षमतेने स- संख्या हे काही फार महत्वाचं गणित नसतं. शेवटी महाराष्ट्राला दिशा देणारा विरोधी पक्ष हा इथे असेल एवढा आम्ही खात्रीपूर्वक सांगतो. एकत्रितरित्या ह्या पाशवी बहुमताशी आम्हाला लढावं लागेल आणि लोकांचे आशीर्वाद आमच्या मागे असतील. कारण का ज्या पद्धतीने लोक ईव्हीएम विरुद्ध रस्त्यावर उतरत आहेत त्यातनं एक लक्षात येते की लोकांना लोकशाही वाचवायची आहे आणि लोकशाही वाचवण्याच्या लढाईत आम्ही सगळे एकत्र आहोत. एवढंच या ठिकाणी ह्या निमित्ताने चहापानावर बहिष्कार घालत असताना आम्ही आमच्या सगळ्यांच्या वतीने सांगतो.
घटना परभणीची झालेली आहे, याच्याविषयी महाविकास आघाडी सुद्धा या बंदला आम्ही पाठिंबा देण्याचा तत्वतः निर्णय आमच्या बैठकीत आम्ही घेतलेला आहे. कारण जी घटना घडली कारागृहात असा मृत्यू होणं हे दुर्दैवी आहे आणि याला सरकार जबाबदार आहे. इथले पोलीस अधीक्षक, इथले कलेक्टर हे जबाबदार आहे. खोटे गुन्हे दाखल झालेले तिथल्या लोकांवर पूर्णपणे जबाबदारी इथल्या कलेक्टरांची आहे, एस पीची. मी तर म्हणेल इथल्या जिल्हाधिकाऱ्यांना आणि एस पीला त्वरित त्वरितच्या त्वरित निलंबित केलं पाहिजे.
कुठलाही निरोप आलेला नाही अजून, कुठलाही निरोप.
निरोपच नाही अजून ठरलेलंच नाही तर.
अहो त्यांचंच ठरलेलं नाही तर आम्हाला काय विचारता?
पण मूळ प्रश्न हा शपथविधीचा आणि विरोधी पक्ष नेतेपदाचा. विरोधी पक्ष नेतेपदाची मी तुम्हाला भूमिका स्पष्ट करतो की सभागृह, विधानसभा अध्यक्ष आमचे सभागृहाचे आहेत, त्यांचा आदर आगळा वेगळा असतो, त्यामुळे विधानसभा अध्यक्ष अध्यक्ष असतात. एक दुसरं आपण पाहिलं की महाराष्ट्रामध्ये गेले अडीच वर्ष मराठा आरक्षण, धनगर आरक्षण, ओबीसी आरक्षण या विषयाला घेऊन महाराष्ट्र पूर्ण पेटवला गेला होता आणि सरकार तेच होतं जे आज आहे, ते ईव्हीएम मधून आता आलं. या सरकारने ती पॉलिसी आता आम्हाला माहिती आहे की आज रिप्लाय करत असताना आम्ही जे पत्र दिलेलं आहे त्याची कॉपी पण आम्ही आपल्याला देतो. तर ते रिप्लाय करत असताना ते सांगतील की मागच्या वेळी सांगितलं एवढा मोठा अर्थ नसतो, एवढे एवढी काही माहिती द्यायची नसते, विदर्भात अधिवेशन आहे, विदर्भाची चर्चा नाही, आता विदर्भातील सगळे प्रश्न मांडलेले आहेत. मला असं वाटतं की सत्ता पक्षाने फेकाफेकीची उत्तर करू नये. विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहेत हे तर नाकारता येत नाही, आकडे सरकारचेच आहेत. म्हणजे जे आकडे आहेत ते सरकारचे आहेत, ते पण कमी आहेत, त्याच्यापेक्षा जास्त आत्महत्या झालेल्या आहेत. बेरोजगारांचा प्रश्न अजून भयानक आहे आणि सोयाबीनला देवेंद्र फडणवीस साहेबांनी प्रत्येकाचे तिघांचेही जे मॅनिफेस्टो आहे ते वेगळे वेगळे आहे, पण जवळपास सारखं साम्य आहे. ते मॅनिफेस्टो आम्ही विधानसभेत दाखवणार आहोत. पण जे मॅनिफेस्टोमध्ये त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये ते जाहीर केलेलं होतं त्याप्रमाणे कापसाला नऊ हजार रुपये, सोयाबीनला सात हजार रुपये, शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज तीन लाख रुपये माफ करावं तातडीनं, आणि आमच्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचं त्यांनी मान्य केलं होतं. पण आता तुम्ही ज्या त्याच्यात अटी शर्ती लावून आमच्या लाडक्या बहिणींना कमी केलं जाते, तर तसं केलं नाही पाहिजे. जे सुरुवात तुम्ही केलेली होती सरसकट आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींना पैसे देण्याची, ती त्या पद्धतीचीच ती असावी. नाहीतर तुम्ही आता काही पन्नास टक्के की पण आम्हाला तातडीनं सरसकट आमच्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये आपण दिलेच पाहिजे, ही भूमिका आहे. आपण सांगितलं होतं एक वर्षाच्या पहिले की कंत्राटी भरती महाराष्ट्रात आम्ही करणार नाही, पण तुम्ही आता कंत्राटी भरती करायला सुरुवात केलेली आहे. शिक्षकांच्या कंत्राटी भरती बिलकुल मान्य नाही. सगळ्या जागा एम पी एस सीच्या थ्रू भराव्यात ही आमची मागणी राहणार आहे. आता पेपर लीकचा जो आमचा महाराष्ट्राचा नामोल्लेख देशामध्ये केलेला होता तो थांबवला गेला पाहिजे आणि सगळ्या जागा जवळपास दोन लाखाच्या वर या कर्मचाऱ्याच्या जागा तातडीनं भरल्या गेल्या पाहिजेत, ही भूमिका आमची आहे. आणि आम्ही हे सगळे मुद्दे आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना लिहून पाठवलेले आहेत. आम्हाला असं वाटतं की अशा या परिस्थितीत जे उल्लेख आता विरोधी पक्षनेते दानवे साहेबांनी, जितेंद्र आव्हाड साहेबांनी, वडेट्टीवार साहेबांनी मुद्दे उपस्थित केले, हे सरकार आल्यापासून परभणी आणि बीडमध्ये ज्या पद्धतीनं राजकीय हस्तक्षेपाने एका सरपंचाचा खून केला आणि तो त्याचे तुम्ही फोटोज फुटेज पाहिले असेल, तुमच्याजवळ आले असेल, मला माहिती नाही, पण टीव्हीवर दाखवले जात नाही. त्याचे पाय तोडले गेले, त्याचे हात कापले गेले, त्याच्या डोळ्याला लायटर लावून त्याचे डोळे त्याचे सगळे डोळे त्याचे आंधळे केले. या पद्धतीची क्रूर हत्या जी केली गेली, त्याच्यावर त्याच्या प्रेतावर त्याच्यानंतर नाचण्याचं काम केलं गेलं. आणि तो कराड नावाचा जो व्यक्ती आहे त्याचा फोटो आपण पाहिला तर आताचे मुख्यमंत्री त्यांच्याबरोबरही आहे, धनंजय मुंडे बरोबर तर आहेतच त्यांचा फोटो, ते भाजपचे कार्यकर्ते आहेत का ते पण सांगितले पाहिजे. फोटो आता तुम्हाला जितेंद्र दाखवतोच तो फोटो, तर तो म्हणजे तो भाजपचा कार्यकर्ता आहे का? मग या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये जंगलराज कसा चाललेला आहे? या सगळ्या प्रश्नाचं उत्तर आपल्या माध्यमातून महाराष्ट्राला त्यांनी द्याव्या, उडवाउडवीची उत्तरं करून देऊ नये असा आमचा त्यांना हा पहिल्या पत्रकार परिषदेचा सल्ला आहे.
तर यांनी असं सांगितलं होतं की एम एस पी पेक्षा कमी खरेदी आम्ही केली जाणार नाही आणि जर केली गेली तर त्याच्यावरचे सगळे पैसे आम्ही देऊ. आता मूळ प्रश्न आहे की सात हजार रुपये आपण सोयाबीनला भाव देण्याचा तुम्ही मान्य केलं होतं. आज राज्यामध्ये अजूनही केंद्र सुरू झाले नाही. आता शेतकरी विकते आहे, मग तुम्ही कुठल्या आधारावर शेतकऱ्यांना पैसे देणार? शेतकऱ्यांची आत्महत्या झाल्यानंतर त्यांना मदत करणार? नऊ हजार रुपये कापूस घेऊ असं तुम्ही सांगितलं होतं, तर ते खरेदी केंद्र सुरू नाही झाले. धान उत्पादकांचं धान खरेदी केला, त्याला गेल्या दीड महिन्यापासून पैसे दिले नाही. बोनस तर हा विषय वेगळाच आहे. आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचे सुद्धा यांनी सांगितलेलं होतं. आता उद्याच्या पहिल्याच दिवशी सरकारने त्या पुरवणी मागण्या तर येणारच आहेत त्यांचा, कारण की ही परंपराच राहिलेली आहे. बजेटपेक्षा जास्त पुरवणी मागण्या राहिलेल्या त्या सरकारच्या, आताही तीच राहणार आहे उद्याच्या पुरवणी मागण्यामध्ये. पण त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची भूमिका स्पष्ट केली गेली पाहिजे आणि सरसकट तीन लाख रुपये कर्ज शेतकऱ्यांचं माफ झालं पाहिजे.
सर, बीडमध्ये बत्तीस हत्या झाल्या असं म्हणणं आहे.
हा
बीडमध्ये बत्तीस हत्या झालेल्या आहेत, याच्यावर तुमची एस I T किंवा स्पेशल टीम नेमायची, इन्क्वायरी लावायची अशी काय मागणी असणार का? कारण बत्तीस हत्या झाल्या असं तुमचा आरोप आहे.
बिलकुल आहे, कारण की एस I T याला लागलीच पाहिजे. एस I T नाही होणार नाही याच्यावर तर खऱ्या अर्थाने सीबीआयची चौकशी झाली पाहिजे आणि सिटिंग हायकोर्टाचे जज यांच्या अध्यक्षतेखाली ती एक त्याच्यावरची चौकशी झाली पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने हे सगळ्या गोष्टी पुढे येतील, नाहीतर हे पुढे येणारच नाही.
Special team.
सिटिंग हायकोर्टाचे जज.